jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील एक महत्त्वाची सोय आता प्रत्यक्षात उतरली असून आगारात पाच नवीन एस टी बस गाड्यांचे आगमन झाले. ही सुविधा केवळ नव्या गाड्यांचं आगमन नसून आमदार प्रवीण स्वामी यांच्या जनतेशी असलेल्या थेट संपर्काचे आणि प्रामाणिक प्रयत्नांचे ठोस फलित आहे. आमदार प्रवीण स्वामी हे निवडून आल्यानंतर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सक्रिय आहेत. ग्रामस्तरावरून ते मंत्रालयापर्यंत जनतेच्या प्रश्नांना नेमकेपणानं मांडणारे आणि निर्णय प्रक्रियेत जनतेचा आवाज पोहोचवणारे असे त्यांचं नेतृत्व ठरलंय. प्रवासी नागरिक, महिला, वृद्ध आणि विद्यार्थ्यांसाठी प्रवासात निर्माण झालेली गैरसोय ओळखून त्यांनी वारंवार परिवहन खात्याशी संपर्क ठेवून नव्या बसेससाठी मागणी लावून धरली होती. त्यांच्या या तगड्या पाठपुराव्याला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकारात्मक प्रतिसाद देत उमरगा आगारात पाच नवीन बसेस देण्याची घोषणा केली. यामुळे उमरगा, लोहारा तसेच परिसरातील इतर मार्गांवर आता प्रवाशांचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आमदार स्वामी हे केवळ घोषणांपुरते न थांबता त्यांची अंमलबजावणी होईपर्यंत सातत्यानं प्रशासनावर लक्ष ठेवतात. त्यांच्या या कार्यशैलीमुळे उमरगा परिसरातील जनता त्यांच्याशी सहज संवाद साधते आणि विश्वासानं आपल्या अडचणी मांडते. या यशस्वी प्रयत्नाबद्दल उमरगा वासियांनी आमदार प्रवीण स्वामी यांचे तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आभार मानले. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.